बघा, अजून एक खास प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न विचारलाय टेक्निकल असिस्टंट मुख्य परीक्षा 21ला आणि 100% या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. आता प्रश्न त्यांनी विचारले, एका स्पर्धा परीक्षेमध्ये ऋण गुणदान आहे. एक प्रश्न बरोबर सोडवल्यास 5 गुण मिळतात आणि चुकीचा सोडल्यास काय रे वजा 2 गुण मिळतात. रोहितने 49 प्रश्न सोडवले, त्याला 145 गुण मिळाले, तर त्यांनी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर दिली? तुम्ही लक्षात ठेवा, या प्रकारचे प्रश्न काय करा, बाय ऑप्शनने चला, ऑप्शनचा आधार घेऊन तुम्ही प्रश्नाचे उत्तर सोडले पटकन आपण जाऊ शकतो. आता हा ऑप्शन तुला टॅली होत नाही, पण असा हा पर्याय क्रमांक याच्यामध्ये 3 आहे, तो कसा टॅली होतो तुला सांगतो. जर समजा त्यांनी 35 प्रश्न बरोबर सोडवली, आता 35 गुणले एका बरोबर उत्तरासाठी आहे ना त्याला 5 गुण मिळतात, म्हणजे 35 गुणले 5 त्याचं उत्तर येतं 175. आणि समजा 50 पैकी 35 प्रश्न बरोबर सोडवले असतील तर चुकले किती त्याचे? 15 चुकले. 15 गुणले पुन्हा 2 जर केलं, लक्षात ठेवा, 15 दोन्ही 30, म्हणजे त्याचा बघा प्लस मायनस करून टोटल स्कोर आहे 145. म्हणजे 175 मधून आपण 30 मायनस केले तर याची वजाबाकी येते 145. म्हणजे फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये या सगळ्या गोष्टी टॅली होत आहेत, म्हणजे आपलं उत्तर तेच असणार आहे, पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. अशाच नवनवीन प्रश्नासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.